साडेतीन वर्षाचं बाळ आहे ते, की आम्हाला न्याय हवा आहे, फक्त न्याय, बस, त्याला फाशी द्या.
नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात संतापजनक घटना घडली आहे. सोळा नोव्हेंबर रविवार रोजी रात्रीच्या सुमारास मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे एका तीन वर्षीय चिमुकलीवर एका नराधमाकडून अत्याचार करत तिचा निर्घृणपणे खून केल्याची घटना समोर आली आहे. एवढ्यावरच तो नराधम थांबला नाही, तर त्या चिमुकलीची ओळख पटू नये यासाठी त्यांनी दगडाने तिचा चेहरा ठेचला आहे. या घटनेनं मृत चिमुकलीच्या नातेवाईक आणि मालेगावकरांच्या मनात तीव्र संतापाची लाट उठली आहे. आरोपीला भर चौकात फाशी द्यावी एवढीच त्यांची मागणी येत आहे.
साडेतीन वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे. जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही, तोपर्यंत माझ्या मामाची मुलीची अंत्यविधी होणार नाही.
महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरामध्ये बलात्काराच्या घटना दिवसेंदिवस वाढ होत चालल्या आहे. मात्र तरीसुद्धा आरोपींवर कुठलीही कठोर कारवाई होत नाही का? यांना एवढं धाडस येतं कुठून? हे अजूनही प्रश्नचिन्हच आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की द्या आणि अशा नराधमांना आणि अशा आरोपींना काय शिक्षा झाली पाहिजे नक्की सांगा.